नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कंबाईन कंबाईन ग्रुप बी मुख्य परीक्षा पेपर दोन यामधील आपण चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्स हे जे प्रश्न आलेले आहेत, किती प्रश्न आलेले आहेत ते बघू आणि त्याचे विश्लेषण करूया. कारण कसं पुढे येणाऱ्या एक्झामला आपल्याला दिशा मिळेल की कोणत्या टॉपिकला म्हणजे कोणत्या याच्यावर प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ते भाग करणे म्हणजे करायला म्हणजे बरं होणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे की खालीलपैकी योग्य विधाने निवडा. तीन विधाने दिलेले आहेत आणि त्यामधून आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, म्हणजे अ आणि क हे विधान बरोबर आहे. अ आणि क, तर ते अ आणि क विधान वाचून घेऊया आपण. आयुष मंत्रालयाने विश्व आयुष मंत्रालयाने विश्व होमिओपॅथी दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा केला. आयुष मंत्रालयाने अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी युनानी दिन म्हणून साजरा केला. तर आपल्याला हे दोन्ही प्रश्न पुढे येणाऱ्या एक्झामसाठी दोन्ही स्टेटमेंट महत्त्वपूर्ण आहेत. कारण बघा, आपल्याला दिन दिवस म्हणजे कोणतीही एक्झाम असू द्या, त्यामध्ये कोणता म्हणजे दिवस विचारला जातो. जसं संविधान दिवस कोणता आहे वगैरे अशा पद्धतीचा दिवस, पंचायत राज दिवस वगैरेवर प्रश्न आलेला होता मागे. तर तशावानी विश्व होमिओपॅथी दिन केव्हा, तर दहा एप्रिलला साजरा केला जातो. तर आयुष मंत्रालय आयुष मंत्रालयाद्वारे विश्व होमिओ होमिओपॅथ होमिओपॅथी दिन दहा एप्रिल आणि अकरावे अकरा फेब्रुवारीला युनानी दिन आयुष मंत्रालय. त्याचबरोबर आपल्याला योग दिनाबद्दलसुद्धा जास्तीची माहिती करून ठेवावी ठेवावी लागणार आहे. या ठिकाणी देण्यात आलेले स्टेटमेंट हे चुकीचे आहे. याची थीम विचारण्यात आली होती दोन हजार चोवीसच्या योग दिनाची थीम, तर या ठिकाणी देण्यात आलेली थीम ही चुकीची आहे, दुसरी थीम असेल. तर थीम वगैरे पण लक्षात ठेवायची. योग दिन केव्हा साजरा केला जातो, तर एकवीस जूनला योग दिन साजरा केला जात असते. तर आता एकवीस जून दोन हजार पंचवीसची थीम काय आहे हे आपण म्हणजे नोट्स वगैरे बघून आपल्याकडे नोट करून ठेवायची आणि ते लक्षात ठेवायची, कारण पुढे येणाऱ्या एक्झामला विचारले जाऊ शकते. तर दिन विशेषवर एक प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, कोणता खेळाडू भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या ॲथलेटिक्स कमिशनचा सदस्य नाही सदस्य नाही असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनु भाकर. मनु भाकर ह्या या म्हणजे ॲथलीट्स ॲथलीट्स महासंघाच्या जे ॲथलिक्स ॲथलीस्ट कमिशन आहे त्याच्या त्या सदस्य नाही आहेत. तर मग त्यानंतर हे तीन जे दिलेले आहेत, ज्योतिमयी सिकंदरा, सुधा सिंग.
आणि सुनीता राणी ह्या काय आहेत? तर ह्या इथल्या सदस्य आहेत. तर मनु भाकर ह्या नाही आहेत. तर लक्षात ठेवायच्या, खेळावर आलेलं आहे कोणतं ॲथ ॲथ ॲथलेटिक्स संघाचं काय विचारलं आहे, ॲ ॲथलेटिक्स कमिशनचा सदस्य नाही असा हा प्रश्न होता. त्यानंतरचा प्रश्न आहे नोबेल पुरस्कारवर प्रश्न आलेला आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीसचं नोबेल पुरस्कार व्यवस्थित करून ठेवायचं. हे दोन हजार चोवीसचं नोबेल पुरस्कार आहे. तर पुरस्कार कोणाला मिळाला आणि क्षेत्र हे व्यवस्थितच लक्षात ठेवायचं. नोबेल पुरस्काराची सुरुवात कशी झाली वगैरे हे म व्यवस्थित लक्षात ठेवायचं. पुरस्कारावर प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय एक, भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्राच्या नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीसचा जो नोबेल पुरस्कार आहे त्यामध्ये भौतिकशास्त्र ह्या विषयाचा पुरस्कार कोणाला जॉन जे हाप हापफिल्ड यांना मिळाला होता. तर रसायनशास्त्रामध्ये डेव्हिड बेकर यांना, शरीर विज्ञानासाठी कोणाला मिळाला होता तर विक्टर ॲम्ब्रोस यांना, आणि साहित्य क्षेत्रामध्ये हॅन केंग यांना मिळाला होता नोबेल पुरस्कार. लक्षात ठेवायचा व्यवस्थित नोबेल पुरस्कार. त्यानंतर रतन टाटांना दिलेल्या पुरस्काराबाबत महत्त्वपूर्ण व्यक्ती होती रतन रतन टाटा यांचे निधन झाले, त्या त्यामुळे यांच्यावर प्रश्न आलेला आहे. तर चुकीचे आहे, कोणते विधान चुकीचे आहे असा हा प्रश्न आहे. तर जे स्टेटमेंट दिलेले आहे त्यापैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर पर्याय म्हणजे डी हा विधान चुकीचे आहे. त्यांना नोबेल पारितोषिक ते नोबेल पारितोषिक विजेते आहेत हे विधान चूक आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर येईल. तर या ठिकाणी देण्यात आलेले तीन विधान हे बरोबर आहेत. दोन रतन टाटा यांच्याबद्दल म्हणजे व्यवस्थित लक्षात ठेवायच्या, पुढील एक्झामला सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो. रतन टाटा यांना दोन हजारमध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन हजार आठमध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि दोन हजार तेवीसमध्ये उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि आता जो उद्योगरत्न पुरस्कार आहे तर त्याच्या त्या या उद्योगरत्न पुरस्काराला रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे. रतन टाटा उद्योगरत्न पुरस्कार असं करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील खाली दिलेल्यापैकी भारतीय निवडणूक आयोगाने विकसित केलेल्या कोणत्या माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानावर आधारित ॲपच्या साहाय्याने नागरिक आदर्श आचारसंहितेच्या भंगाच्या किंवा खर्चाच्या मर्यादेच्या भंगासंबंधी तक्रार दाखल करू शकता तर करू शकतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय तीन, व्ही त्या त्या ॲपचं नाव काय आहे तर सी व्हिजिल, सी व्हिजिल असं ह्या ॲपचं नाव आहे. निवडणूक आयोगाने विकसित केलेल्या माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानावर आधारित ॲपच्या सहाय्याने नागरिक जेव्हा आता आदर्श आदर्श आचारसंहिता सुरू असते तेव्हा त्या आचारसंहितेचे भंग करत असेल किंवा जे खर्चाची मर्यादा घालून दिलेली आहे आयोगाने ते मर्यादाचा भंग करत असेल तर त्यासंबंधीची ज्या तक्रार दाखल करायची असेल तर त्या कोणते ॲप आहे तर सी व्हिजल नावाची ॲप आहे. हे हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे, पुढील एक्झामला सुद्धा येऊ शकतो. त्यानंतरचा प्रश्न बघूया. आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण? त्यामुळे पुस्तकां पुस्तकं आणि लेखक यावर करंट करंटमध्ये असणारे पुस्तक आणि लेखक यावर एक प्रश्न येतो, पुरस्कारवर येतो, खेळावर सुद्धा येतो, महत्त्वपूर्ण व्यक्तीचे निधन यावर सुद्धा एक प्रश्न येतो, त्यामुळे व्यवस्थित करून ठेवायचं. आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर कोण आहेत तर शशी थरूर. शशी थरूर हे आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. खालीलपैकी कोणत्या एजन्सीने know your medicine app launch केलेले आहे? ॲप ॲपवर दोन प्रश्न झालेले आहेत याला धरून. कोणत्या एजन्सीने नो your medicine हे ॲप लॉन्च केले केलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय दोन, National Anti Doping Agency. National Anti Doping एजन्सीने नो your medicine नावाचे ॲप लॉन्च केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न बघा, एम एस स्वामीनाथन यांच्याबाबत कोणते विधान खरे नाही? म्हणजे आपल्याला खरे विधान आपल्याला माहीत असतील तर आपण त्यामध्ये कोणते खरे नाही हे विधान आपण सांगू शकतो. तर या प्रश्न यावर म्हणजे महत्त्वपूर्ण व्हेरी I am P महत्त्वपूर्ण व्यक्ती असलं तर ते व्यवस्थित करूनच ठेवायचं. व्यक्तिविशेषवर दोन प्रश्न याला धरून दोन प्रश्न झालेले आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय चार, त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रथम जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हे जे विधान दिलेले आहे हे त्यांच्या बाबतीत खरे नाही आहे, हे चुकीचे आहे. तर मग त्यांच्या बाबतीत सांगण्यात आलेले तीन विधान बरोबर आहेत. कोणासाठी कोणाच्या बाबतीत? एम एस स्वामीनाथन यांच्या बाबतीत. तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एम एस स्वामीनाथन यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था फिलिपिन्सचे प्रमुखपदसुद्धा भूषवले. त्यांना दोन हजार चारमध्ये राष्ट्रीय शेतकरी आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. हे तीन विधान त्यांच्या बाबतीत खरे आहेत. एम एस स्वामीनाथनच्या बाबतीत पहिलं, दुसरं आणि तिसरं विधान खरं आहे, चौथं विधान चुकीचं आहे. तर आपल्याला खरं नाही विचारलं, त्यामुळे पर्याय चार येईल. त्यानंतरचा प्रश्न, युथ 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 शॅट हे कोणत्या देशाचे संयुक्त संयुक्त उपग्रह मिशन आहे? तर जे उपग्रह मिशन आहे, संयुक्त उपग्रह मिशन कोणतं? युथ शॅट हे कोणत्या देशाचे आहे असा हा प्रश्न आहे. तर भारत आणि रशिया या दोन देशाचं युथ शॅट नावाचे हे उपग्रह मिशन आहे संयुक्त, भारत आणि रशिया, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष, घाना देश आहे, देशाचे घाना देशाचे नवनिर्वाचित अध्यक्ष जॉन महा महामा खालीलपैकी कोणत्या राजकीय पक्षाचे पक्षाचे सदस्य आहेत? कोणत्या पक्षाचे सदस्य आहेत? त्यामुळे जे इतर देशाचे अध्यक्ष वगैरे अध्यक्ष आहेत, राष्ट्राध्यक्ष आहेत किंवा पंतप्रधान वगैरे आहेत, तर जे महत्त्वपूर्ण चर्चेतील व्यक्ती आहेत दुसऱ्या देशातील, तर ते कोणत्या राजकीय पक्षाचे वगैरे आहेत त्यांच्याबद्दल थोडी माहिती आपल्याला पाहिजे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, National Democratic Demo Democratic Congress, N D C. National Demo National Democratic Congress म्हणजे एन डी सी या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत. कोण? घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष जॉन महामा महमा जॉन महमा हे राज कोणत्या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत? तर नॅशनल डेमोक्रेटिक काँग्रेस. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. त्यानंतरचा प्रश्न हे ते याच्यावर मॅथवर आलेले प्रश्न आहेत. तर हे दहा प्रश्न होते करंटवर. तर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.